नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, बरेच जण विचारत आहे की जानेवारीचा हप्ता आता आम्हाला कधी मिळणार, त्याचबरोबर बरेच लाभार्थ्यांचा डिसेंबरचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही, तर तो हप्ता नेमका कधी मिळणार, या संदर्भात नेमका अपडेट काय आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता जानेवारीचा हप्ता आपल्याला कधी मिळणार, त्याचबरोबर डिसेंबरचा हप्ता मिळणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बरेच जणांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, मात्र लाखो लाभार्थी असे आहे की ज्यांना अजूनपर्यंत डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजनेचे लाभार्थी आहेत, दिव्यांग बांधव आहे, त्याचबरोबर विधवा महिला सुद्धा आहे. तर लाखो लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे ते रोजच विचारत आहे की डिसेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होईल. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया आपण की डिसेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होईल. तर बघा, ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांच्या खात्यावर आता मंगळवारपासून म्हणजे 27 जानेवारीपासून त्यांच्या खात्यावर या योजनेचा जो काही डिसेंबरचा उर्वरित हप्ता आहे तर तो जमा केला जाणार आहे. म्हणजे 16 जानेवारीला जो काही GR आलेला होता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याबाबतचा, तर त्यानुसार आता 27 जानेवारीपासून त्यांच्या खात्यावर या योजनेचा डिसेंबरचा हप्ता जमा केला जाणार आहे असल्याची महत्त्वाची अपडेट माहिती या योजनेचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत तर त्यांच्याकडून आलेली. त्यामुळे मित्रांनो, निश्चिंत राहा, ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना आता मंगळवारपासून त्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा होईल. त्यानंतर दुसरी गोष्ट की रेग्युलर जो काही जानेवारीचा हप्ता मिळायला पाहिजे तर तो अजूनपर्यंत मिळालेला नाही आणि हा महिना सुद्धा आता संपत आलेला आहे. आजची 25 जानेवारी आहे, परंतु अजूनपर्यंत DBT पोर्टलवर कोणतेही अपडेट दिसत नाही, त्याचबरोबर कोणताही GR या संदर्भात आलेला नाही. त्यामुळे आता जानेवारीचा हप्ता नेमका कधी मिळणार तर या संदर्भातील संभ्रम अवस्था लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि मित्रांनो, यानुसारच आपण वेळोवेळी या योजनेचे जे काही पैसे वितरणाचे अपडेट आहे तर ते घेत असतो. त्यानुसार असं सांगितलं जात आहे की 1 फेब्रुवारीला जानेवारीचा जो काही रेग्युलर हप्ता आहे तर तो लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, निश्चिंत राहा की 1 तारखेला म्हणजे 1 फेब्रुवारीला आपल्या खात्यावर या योजनेचा जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो जमा केला जाणार आहे.
होऊ शकते काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 1 जानेवारीला जमा होतील, काहींच्या खात्यावर 2 जानेवारी आणि काहींच्या खात्यावर 3 जानेवारीला. तर अशा प्रकारची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि मित्रांनो, जी माहिती आपल्याला मिळते किंवा जी माहिती या संदर्भात आपल्याकडे येते तीच माहिती आपण आपल्या सबस्क्रायबरसाठी, आपल्या व्ह्युअरसाठी देत असतो. त्यामुळे मित्रांनो, आता अपेक्षा करूया की 1 तारखेला आपल्याला जो काही जानेवारीचा हप्ता आहे तर तो मिळून जाईल. आणि मित्रांनो, या संदर्भात अजून जे काही अपडेट आहे तर ते अपडेट आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.